नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Archana fashion वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. चला तर आपण सुंदर अशी बोट नेक ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर हे बघा, हे अस्तर आहे. अस्तरचे शोल्डर घेतलेले आहे मी 7.5 आणि गळा घेतलेला आहे 4.5 इंच. 32साठी घेतलेला आहे, परंतु मी शिलाई मार्जिन जास्त घेतलेला आहे. उंची आहे 14. गळ्याची उंची आपण हे बघा, सॉरी मी 4 घेतलेले आहे, पण आपल्याला 3.5च घ्यायची आहे. हे बघा, 3.5च घ्यायची आहे आपण, अर्धा इंच नंतर न कमी घेतली. अगोदर 4 इंच घेतली होती, आता 4.5 इंच घेतलेली आहे. आता तिथून त्या बॉक्सपासून हे बघा 7 इंचवर मी एक माप घेतलेला आहे. आडवे 4.5 इंच घेतलेला आहे आणि आहे तसा बॉक्स आखून घेतलेला आहे. आता वरच्या गळ्याला आपण हे बघा असा गोल आकार द्यायचा आहे आणि हे बघा खालच्या बॉक्समध्ये आपण अशा प्रकारे गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारचे आपण डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. हे बघा मी 2 तुकडे घेतलेले आहे, कारण की आपल्याला बॅकला पाठीमागे हुक करायचे आहेत, त्याच्यामुळे मी 2 तुकडे केलेले आहेत. तर हे बघा ते कापड ठेवून ह्या कापडावर दाबून घेतलेले आहे, त्याच्यामुळे गळा आहे असा उमटलेला आहे आणि तो नंतर आपण हे बघा फेंट होता तो आपण डार्क करून घेतलेला आहे. हे बघा आपले दोन्ही पार्ट तयार झाले आहेत. आता हे कॅनव्हास घ्यायचे, कॅनव्हासचं 2 भाग करायचे आहेत आणि ते आहे तसे हे अस्तरवर ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे अस्तर ठेवायचं कॅनव्हासवर आणि त्याला शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण शिलाई घालून घ्यायची आहे गळ्याच्या आकाराबरोबर. आणि दुसऱ्या पण बाजूचे अशाच प्रकारे आपण शिलाई घालून घ्यायची आहे गळ्याबरोबर. मैत्रिणींनो, हे 32 छातीसाठी आपण घेतलेले माप आहे, परंतु मी शिलाई मार्जिन आपल्या कस्टमरने जास्त ठेवायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे आपण 10ची म्हणजे छाती 10चे आपले घडी झालेली आहे. हे बघा आपण दोन्ही बाजूला कॅनव्हास बसवून घेतलेले आहे. आता काय करायचं, हे बघा जो आपला ब्लाऊज पीसचे कापड आहे त्याचे आपण 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि ते ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आणि त्याच्यावर हे बघा अशा प्रकारे कॅनव्हास लावलेला आपण अस्तर ठेवायचं. आणि आपण जो गळा व गळ्याला टिप घेतलेली होती अगोदर घालून ती हे बघा त्या टिपबरोबर शिलाईवर अशा प्रकारे शिलाई घालून घ्यायची आहे.
गळ्याच्या आकाराबरोबर आपण शिलाई घालून घ्यायची आहे आणि दुसरी पण बाजू अशाच प्रकारे आपण तयार करायची आहे. हे बघा, दोन्ही बाजू तयार झालेल्या आहेत. आता आपण गळ्याच्या आकाराबरोबर हे बघा अशा प्रकारे गळा कट करून घ्यायचा आहे आणि बाजू जास्तीचे कापड कट करून घेतलेले आहे. आणि बाजूने काय करायचे, जे कॅनव्हास जास्त होत आहे ते थोडे थोडे शिल्लक ठेवून कट करून घ्यायचे आहेत आणि गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, टिपकट होऊ द्यायची नाही. आणि दुसरी आपण बाजू तशीच तयार करायची आहे. हे बघा, आपण दोन्ही बाजू तयार केलेल्या आहेत. हे बघा, आता आपण ते सरळ करून घ्यायचं आहे. त्याचे टोक आपल्या पेनाच्या किंवा जर टोकाचं काय असेल तर त्याच्या साहाय्याने बाहेर काढून घ्यायचे. हे बघा, आपण त्याचे टोक बाहेर काढून घेतलेले आहेत बरोबर आणि ते व्यवस्थित करून घ्यायचे. आता आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे पूर्ण अशी. हे बघा, व्यवस्थित अशी आपण शिलाई घालून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलवर खूप छान असे ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. खूप छान छान डिझाईन आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. हे बघा, आता काय करायचं, चारी बाजूने आपण शिलाई घालून घ्यायची व्यवस्थित अशी. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची आणि जे जास्तीचे कापड आहे ब्लाऊज पीसचे ते अस्तर बरोबर कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता दुसरी पण बाजू आपण अशीच तयार करून घ्यायची आहे. हे बघा, त्याचे टोक बाहेर काढून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, आणि त्याला शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा, आपण दोन्ही भाग तयार केलेत, परंतु काय करायचंय, आणखी एक त्याच्या शेजारून एक टिप शिलाई घालून घ्यायची गळ्याच्या आकाराबरोबर, का तर फिनिशिंगसाठी आपला गळा खूप असा छान दिसतो. हे बघा, आपण दोन्ही बाजूला अशाच शिलाई घालून घेणार आहोत गळ्याबरोबर. हे बघा, आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता आपला हा बॅकला आपण हुक करणार आहोत पाठीमागे ब्लाऊजला. त्याच्यासाठी हे बघा, एक पट्टी घेतलेली आहे, ती आपण ही हुकासाठी पट्टी करणार आहोत. त्याला शिलाई घालून घेतलेली आहे आणि नंतर आपण दापटीप घालून घेणार आहोत. आणि हे बघा, अशा प्रकारे दुमड घालून त्याला एक शिलाई घालून घ्यायची आणि हे बघा, अशा प्रकारे आपण ही हुकाची पट्टी तयार केलेली आहे.
हे बघा व्यवस्थित अशी. आता आपली काजी आहे त्याच्यासाठी आपण ही पट्टी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी हे ब्लाऊजच्या कापडाबरोबर अस्तरचे कापड जोडले आहे. फक्त अस्तरची किंवा ब्लाऊजची जर केली पट्टी तर ती खराब होते. हे बघा वरच्या बाजूने आपण त्याला दुमड घालून शिलाई घालून घेतलेली आहे आणि हे आपण हुकासाठी काजीसाठी पट्टी तयार करत आहोत. हुकाच्या थोडीशी दुमड घालून घ्यायची हे बघा आणि त्याला शिलाई घालून घ्यायची. हे बघा आता काय करायचं, दोन्ही भाग खालवर होऊ नये म्हणून हे बघा समोर समोर ठेवायचं आणि त्याला हे बघा आपण आखून घेतलेला आहे आणि याला आपण शिलाई घालून घ्यायची. अर्धा इंच आपण खाली दुमडपट्टीसाठी सोडलेला आहे आणि त्याला आपण हुकाच्या काज्या करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. हे बघा वरच्या बाजूला आपण रपटीप घालायची आहे आणि राहिलेले शिल्लक कापड आपण कट करायचे आहे. आता 1 ते 1.5 इंचाची आपण पट्टी घेतलेली आहे, त्याला दुमड घालून शिलाई घालून घ्यायची आणि ती पट्टी आपण पाटीला जोडून घ्यायची आहे. हे बघा आपण आणि कडेला आपण ती पट्टी दुमड घालून घ्यायची म्हणजे बाहेर येणार नाही. आता त्याला दापटीप घालून घ्यायची आणि पलटी करून त्याला पाटीच्या पट्टीला शिलाई घालून घ्यायची आहे व्यवस्थित अशी शिलाई घालून. हे बघा आता दुसऱ्या पण बाजूला आपण अशाच प्रकारे पट्टी जोडून घेणार आहोत. आता काय करायचंय, हे बघा तिरपी अशी एक छोटीशी पट्टी काढून घ्यायची आहे. आपल्याला त्याच्यात छोटेसे नॉट बनवायचे आहे. आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे छोटीशी नॉड करायची आहे आपल्याला. आता त्याला शिलाई घालून घेतली. आता सुईमध्ये दोरावून हे बघा अशा प्रकारे आपण ते नॉड सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा दोरावून ते आपण पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा उलटी आपण सुई घालून घेतलेली आहे आणि ते आता त्याच्यातून हे बघा अशा प्रकारे सरळ करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला ही बटन बसवायसाठी तयार केलेले आहे हे नॉड. हे बघा अशा प्रकारे एका बाजूला ठेवायचं आहे आणि त्याला व्यवस्थित अशी शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा आपलं बटन बसून घेतलेलं आहे आपण नॉट. आता दुसऱ्या बाजूला हे बघा बटन बसवून घ्यायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा मैत्रिणींनो.
तर असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. धन्यवाद.